हमाल पंचायत कामगार एकजुटीचा, हमाल पंचायत कामगार एकजुटीचा, हमाल पंचायत कामगार एकजुटीचा. सहा महिन्याचं मानधन, थकीत सहा महिन्याचं मानधन, थकीत सहा महिन्याचं मानधन. हम सब, हम सब.
शासकीय धान्य गोदाम हमाल पंचायत आष्टी कडाव आष्टीचे आम्ही सहकारी सर्व आज या ठिकाणी तहसील कार्यालय आष्टी येथे धरणे आंदोलन, एक दिवस लक्षणीय धरणे आंदोलन या ठिकाणी बसलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे की आम्हाला गेल्या सहा महिन्यापासून कामाची मजुरी मिळालेली नाही, तसेच दोन हजार बारा पासून आम्हाला फरकही मिळालेला नाही व किटचे बिलही आमचे अजून मिळालेले नाहीत. तर एक वीस फेब्रुवारी पासून आम्ही काम बंद आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आम्ही गोडाऊन उघडलेलं नाही सव्वीस तारखेपासून. याची माहिती पुरवठा विभागाला दिलेली आहे व तहसील कार्यालयाला दिलेली आहे, तरीही आमचे पगार होत नाहीत. त्यामुळे आज आम्ही एक दिवसाचं लक्षणीय धरणे आंदोलन या ठिकाणी बसलेलो आहोत. तरी पुरवठा विभागाने आमचे लवकरात लवकर मजुरी मिळवून द्यावी व आमचं काम सुरू करण्यात येईल. जोपर्यंत मजुरी आम्हाला मिळत नाही सहा महिन्याची आणि फरकचा फरकचा निर्णय होत नाही, तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन आहे व आज एक दिवसाचं लक्षणीय धरणे या ठिकाणी तहसील येथे बसलेलो आहोत. जिल्ह्याचं सव्वीस तारखेपासून जिल्ह्यातील बावीस गोदाम बंद आहे व आज सर्व जिल्ह्याच्या सर्व तहसीलला सर्व हमाल या ठिकाणी आमचे बसलेले आहे. एक जिल्ह्याच्या प्रत्येक तहसील कार्यालयासमोर आमचे सहकारी आज बसलेले आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ आमचा प्रश्न मार्गी लावून थकीत मानधनी आमच्या या ठिकाणी मिळ द्यावे.
माझे नाव रावसाहेब गोरख गाडे. आम्ही सर्व जिल्ह्यातील हमाल पंचायत एकजुटीने तहसील समोर बसलेलो आहोत. हे आंदोलन करायचं कारण सहा महिन्यापासून आम्हाला पेमेंट मिळत नाही आणि त्याच्यानंतर महागाई निरसन मिळालेलं नाही. ते आम्ही गोडामध्ये काम केलेलं पेमेंट मिळत नाही आमचं. एवढं कष्ट करतो, आनंदाचा शिदा प्रत्येक घरोघर पोहोच करून आमची मजुरीच आम्हाला मिळत नसेल तर मग त्यामुळे आम्ही काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. सव्वीस फेब्रुवारी पासून चालूच आहे आमचं काम बंद आंदोलन. पोहोचत नाही, रमजान महिना आहे, माल वाटप निम्मा केलाय, निम्मा राहिलेला आहे, लोकांना अन्नधान्य नाही आणि आम्हाला पेमेंट नसल्यामुळे आम्ही काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. दहा बारा हजारापर्यंत महिन्याला भेटतं आम्हाला. दहा पंधरा सहा महिन्याचं पेमेंट थकलेलं आहे आमचं. सर्व जिल्ह्यातील सहा महिन्याचं पेमेंट थकलेलं आहे. जिल्ह्यातील सर्व हमालांनी ठप्प ठेवलं, तहसील समोर बसलेले आहेत. तर महिने जर नाही मिळालं तर आम्ही असं संप चालू ठेवलेलं आहे. तात्काळ आमचं सहा महिन्याचं पेमेंट द्यावा, तात्काळ पाऊल उचलावं ही विनंती.